वंचित समाजासाठी प्रामाणिक कार्य, डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. डॉ घाळी हे खरे समाजभूषण होते, डॉ सुनीलकुमार लवटे. गडहिंग्लजच्या विकासात डॉ घाळी यांची महत्त्वपूर्ण भूमिका, डॉ माणिकराव साळुंखे. गडहिंग्लज येथे झालेल्या डॉ घाळी समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ माणिकराव साळुंखे यांनी डॉ घाळींच्या समाजसेवेला उजाळा देत वंचित समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी केलेले प्रामाणिक प्रयत्न अधोरेखित केले. डॉ घाळी यांनी गडहिंग्लजच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांनी त्यांच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार हे निश्चितच भूषणावह आहे, असंही त्यांनी सांगितलं. डॉ सुनीलकुमार लवटे यांना यावर्षीचा डॉ घाळी समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराचं स्वरूप 25,000 रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं होतं. संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी यांनी कार्यक्रमाच्या प्रस्ताविकातून या सोहळ्याचा हेतू स्पष्ट केला, तर डॉक्टर निलेश शेळके यांनी मानपत्राचं वाचन केलं. आपल्या भाषणात डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी सांगितलं की डॉक्टर घाळी केवळ शारीरिक विकारांचे उपचार करत नव्हते, तर समाजाच्या विकासासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करत होते. हा पुरस्कार माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी डॉक्टर लवटे यांच्या तत्वनिष्ठतेचे कौतुक करत सांगितलं की डॉक्टर लवटे यांनी कधीही आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. त्यांच्या विचारांवर डॉक्टर JP Naik यांच्या विचारांचा प्रभाव आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचे संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सहसचिव गजेंद्र बंदी, संचालक ॲडव्होकेट विकास पाटील, संगाप्पांना दड्डी, डॉक्टर शिवकुमार कोल्हापुरे, महेश घाळी, किसनराव कुराडे, टी.के. सरगर, मल्लाप्पा चौगले आदींचा समावेश होता.